मिरजेत महाराष्ट्रातील पहिल्या चहा पावडरपासून मूर्ती साकारली लाडाचा गणपती शिवरत्न मित्र मंडळाने चोवीस वर्षात विविध साहित्याने मूर्ती साकारण्याची परंपरा अखंड जपली. मिरजेतील लाडाचा गणपती शिवरत्न गणेशोत्सव मंडळ यांनी महाराष्ट्रातील पहिली चहा पावडरपासून गणेश मूर्ती तयार करून स्थापना केली आहे. या मूर्तीने सगळ्यांचे लक्ष वेधलेले असून मूर्ती पाहण्यासाठी मोठी गर्दी होते आहे. शिवरत्न मित्रमंडळ लाडाचा गणपती मगदुम गल्ली मिरज गेले चोवीस वर्ष लंबोदर या रूपातील साडेतीन फूट उंचीची मूर्ती स्थापना प्रतिवर्षी करत आहे. या मूर्तीवर प्रतिवर्षी विविध उपयोगी वस्तू लावून मूर्ती आकर्षक पद्धतीने तयार केली जाते. यामध्ये रेती, काच, चमकी, पाने, बटणे अशा विविध उपयोगी वस्तू लावून मूर्ती तयार करण्यात आली. यावर्षी चहा पावडरीपासून महाराष्ट्रातील पहिली मूर्ती तयार केली आहे. नवसाला पावणारा, हाकेला धावणारा हा लाडाचा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे. सात किलो चहा पावडरपासून ही मूर्ती मिरजेतील शिवाजी पाटील यांनी तयार केलेली आहे. या गणरायाच्या शेजारी आसामच्या चहाच्या बागेचा देखावा सादर केलेला आहे. मिरजेतील ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि सामाजिक देखाव्यासोबतच विविध उपयोगी वस्तूंपासून गणेश मूर्ती तयार करण्याची सार्वजनिक गणेश मंडळाने परंपरा अखंड जपली आहे.
नमस्कार, मी किरण मगदूम, माजी अध्यक्ष शिवरत्न मित्र मंडळ. शिवरत्न मित्र मंडळाची स्थापना दोन हजार दोन रोजी झाली आहे. या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती बाल गणेश अवतारातील असून या मूर्तीला दरवर्षी आम्ही विविध प्रकारचं अ, रूपामध्ये आम्ही स्थापना करतो. गेल्या चोवीस वर्षामध्ये मंडळाचे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले असतात. त्याच्यामध्ये गणेश जयंती असते, होळी असते, रंगपंचमी असेल, सामाजिक कार्यक्रममध्ये हा मंडळ अग्रेसर असतं. यावर्षी मंडळाचं चोवीसावं वर्ष असून यावर्षी अ, चहा पावडरपासून गणेश मूर्तीची आपण स्थापना केलेली आहे. या मंडळात या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे नवसेला पावणारा व हाकेला धावणारा हा आमचा गणपती असून पश्चिम महाराष्ट्रामध्ये दोन असले दोन हात असलेला हा गणपती आहे. दरवर्षी गणेश भक्तांची गर्दी ग- मूर्ती बघण्यासाठी या ठिकाणी होत असते. यावर्षी चहा पावडरची गणपती असून हा पूर्ण थीम आसाममधील असून आसाममधील जे शेती जी आहे चहा पावडरची, त्या धर्तीवरती आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून ही मूर्ती बनव बनवलेली आहे. स्वहातानं बनवलेली ही गणेशाची मूर्ती असून मंडळाच्या लहानापासून ते मोठ्यापर्यंत या सर्व सर्वांचाच या ठिकाणी हातभार या मूर्तीसाठी लागलेला आहे. मी सर्व गणेश भक्तांना विनंती करतो की त्यांनी या लाडाच्या गणपतीच्या दर्शनासाठी यावं. तर या वर्ष या वर्षापूर्वी मंडळाच्या वतीने विविध रूपातलं गणपती आपण स्थापन केलं होतं. त्याच्यामध्ये दोन हजारला जो मोठा महाप्रलय आला होता, त्या अनुषंगाने वाळूचा गणपती व मागची थीम पुरात जी आम्ही मध्ये मंडळाच्या वतीने मदत केली होती याची थीम होती. त्याच्यानंतर मागील वर्षी तिरंगा मध्ये मूर्ती आपण बनवली होती. त्याचं कारण होतं की वर्ल्ड कप आणि आपण ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये जे आपलं गोल्ड मेडल होतं मिळवलं, त्या- त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी मंडळाच्या वतीने तिरंगा मूर्ती स्थापन केली होती. त्याबरोबर काचेचा गणपती होता. नंतर ना बटनाची मूर्ती होती, लेसपासून केलेली अं, केलेली मूर्ती होती, पानाची मूर्ती होती, परत अं, पंचरंगी चमकीची होती, केसरी अं, चमकीची गणपती, सप्तरंगी चमकीचा गणपती, असे विविध प्रकारतील गणपती आपण या ठिकाणी स्थापन केला असून यावर्षी समुद्राच्या वाळूचा गणपती वेगळा केला होता, परत अ, नदीच्या वाळूचा गणपती वेगळा, अशा पद्धतीनं चोवीस वर्ष झाले विविध पद्धतीनं गणपती आपण स्थापन करतो. यावर्षी चहा पावडरचा गणपती आपण केलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.